रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता सीणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊन राहे, मना संतानंत शोधून पाहे, जय जय रघुवीर समर्थ. निराकार आकार ब्रह्मादिकांचा, ब्रह्मस्वरूप ब्रह्म हे विश्व निराकार आहे, याला आकारच नाही आहे. ब्रह्मा विष्णू महेश हे सगुण रूपात, परंतु जे ब्रह्म आहे ते निराकार आहे, त्याला कशाचाही आधार नाही आहे. आपण आपल्या मनाने जर ते मानलं तर मात्र त्याला आकार प्राप्त होतो, परंतु हे सर्व ब्रह्मांड जे आहे ते निराकार आहे. आणि हे सांगता सांगता सिणली वेदवाचा, हे पटवून देण्याकरता आपली वेदवाणी सिणून जात आहे. हे लोकांना पटवून द्यावं लागते की हे ब्रह्म जे आहे हे निराकार आहे. या निराकार ब्रह्मामध्ये तुम्ही फक्त तुमच्या मनाचा विचार करा, एकमेकांच्या मनाचा विचार करा. ज्या मनाला सुद्धा आपला आकार नाही, फक्त आपले सर्वांचे मन जे आहे ते विचार करत असतात. तर हे निराकार मन किंवा निराकार ब्रह्म, हा ब्रह्म जे आहे हे ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकरिता साध्य आहे, यांच्या पर्यंत पोहोचण्याकरिता. हे निर्गुण निराकार जे ब्रह्म आहे त्याचा तुम्ही विचार करून एकमेकांशी व्यवहार करा. तुम्हाला हा मनुष्य जन्म मिळाला आहे, तो मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी योनीनंतर प्राप्त होतो, तर या मिळालेल्या जन्माचं सार्थक करा. पुढे ते म्हणतात, विवा विवेके तदाकार होऊन राहिले, विवेकाने राहा, नम्रतेने राहा. एखादा दगड जसा पाण्यामध्ये टाकला तर पाणी त्याला सामावून घेत नाही, तर त्याचप्रमाणे हा जो विवेक आहे हा आपल्या अंगी त्या दगडासारखा न राहू देता त्याला आपल्यामध्ये सामावून घ्या. आपल्या अंगी नम्रता बा नम्रता बाळगा. विवेक तदाकार होऊन राहिला, आपल्या सर्वांगामध्ये हा विवेक राहिला पाहिजे. हे सगुण निर्गुण हे सर्व निराकार, ब्रह्मांड निराकार आहे, याचा आपण मनातल्या मनात विचार करायला हवा आणि त्यानुसार आपल्या अंगी आपण विवेक जागृत करायला हवा.
मना संत आनंद तो शोधून पाहे. आणि मगच हा जो आनंद आहे, इतरांना आपण काही देऊ शकतो, इतरांसाठी आपण काहीतरी करू शकतो, हा आनंद आपल्याला आपल्या मनाला सर्वानुभूती समाधान प्राप्त करून देईल. निराकार आकार ब्रह्मादिकांचा जया सांगता सिणली वेदवाचा. हे सांगता सांगता वेदवाचा सिणून गेलेली आहे की ब्रह्मांड निराकार आहे. त्या निराकार ब्रह्मांडाचा विचार न करता तुम्ही मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे तर तुम्ही एकमेकांच्या मनाचा विचार करून विवेकाने जागृत स्थितीत राहून एकमेकांशी व्यवहार करा, तरच तुम्हाला या मनुष्य जन्मामध्ये आनंद प्राप्त होईल. संतपणा जो आपण म्हणतो, संत श्रेष्ठ, त्यांच्या चरणी लीन होऊन आपण राहू शकू आणि त्यामध्येच आपल्याला आनंद प्राप्त होईल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.